प्रश्न आहे, कोणता जीव आपल्या आयुष्यात फक्त एकदाच मुलाला जन्म देतो? ए हत्ती, बी कासव, सी मुंगी, डी विंचू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विंचू. पुढचा प्रश्न, अद्रकचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Bihar, B Kerala, C Madhya Pradesh, D Gujarat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, लवकर उंची वाढण्यासाठी काय खाल्ले पाहिजे? ए केळी, बी गाजर, सी सोयाबीन, डी बटाटे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी सोयाबीन. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात एकही सैन्य नाही? A Bhutan, B America, C Nepal, D Iceland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, हत्ती कोणता रंग पाहून वेड्यासारखा करतो? ए लाल, बी पिवळा, सी निळा, डी हिरवा. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी पिवळा रंग पाहून. पुढचा प्रश्न आहे, कोणती वनस्पती सर्वात जास्त हवा शुद्ध करते? ए तुळस, बी कडुलिंब, सी घोरपड, डी पिंपळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी कोरफड. पुढचा प्रश्न, दुधासोबत काय खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो? ए कॉफी, बी तांदूळ, सी उडीद डाळ, डी चपाती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उडीद डाळ. पुढचा प्रश्न, जगात सर्वप्रथम लॉकडाऊन कोणत्या देशात लागले? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जपान. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका देशात. पुढचा प्रश्न, लाल मिरचीचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या राज्यात होते? A Odisha, B Kerala, C Tamil Nadu, D Jammu Kashmir. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ राज्यात. पुढचा प्रश्न, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Chhattisgarh.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी दांडी यात्रेची सुरुवात कोठून केली? A Mumbai, B Rajasthan, C Ahmedabad, D Delhi. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अहमदाबाद या ठिकाणावरून. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात एकही मस्जिद नाही? A America, B Bhutan, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी, भूतान या देशात. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणत्या जातीचे आहेत? ए मुस्लिम, बी ब्राह्मण, सी मराठा, डी न्हावी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ब्राह्मण. पुढचा प्रश्न आहे, कॉम्प्युटरचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता असतो? A internet, B keyboard, C CPU, D mouse. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, CPU. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.